पूर्णा नगरीवासियाचे आणि पूर्णा नगरीतील सर्व पंचक्रोशीतील सर्व गावकरी मंडळी सर्व जनता यांचे खूप खूप आभार सर्वांनी चंद्रमंजू हॉस्पिटल सोहळा कार्यक्रमामध्ये येऊन आपली उपस्थिती ठेवली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद मी डॉक्टर गणेश काजगुंडे बाडरोग तज्ञ आहे चंद्रमंजू हॉस्पिटल चा उद्घाटनचा आजचा दिवस आहे बारा बारा दोन हजार पंचवीस मी पुणे मध्ये अद्ययावत सेवा उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नात आहे यामध्ये एन आय सी यू सेवा एन आय सी यू न्योनेटल केअर युनिट आहे त्याच्यामध्ये एक महिन्याच्या अगोदरच्या बाळाला आपण सिरियस बाळ असतो त्यांना इलाज करणार आहे आणि पी आयू पिडे इंडेस्यू केअर युनिट आहे ते एक महिन्यानंतर आपण जे सिरियस असतो त्यांना सेवा देणार आहे आणि आपण बत्तीस बेडचं हॉस्पिटल बनवलेलं आहे यामध्ये सर्व ठिकाणी ऑक्सिजनचे पॉईंट दिलेले आहे जेणेकरून गोरगरीब लोकांना नांदेड येथे जाण्या जाण्यापासून वंचित राहावे आणि त्यांना कमी खर्चामध्ये चांगली सुविधा देण्यात यावी या या अनुषंगाने आपण इथे हॉस्पिटल बांधलेले आहे कारण की आपल्या पंचक्रोशीमध्ये खूप असे रुग्ण आहेत त्यांना नांदेला जाऊ शकत नाही त्यांना अल्प दरामध्ये आपण रुग्ण रुग्णसेवा देता येईल त्याचे प्रयत्न आपण करणार आहोत दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे मी दोन हजार सोळा इथे पुणे इथे आलो दोन हजार सोळा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पुणेकरांनी आणि पंचकृषीतील सर्व लोकांनी मला खूप सहकार्य केले खूप मदत केली आणि त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला रुग्णसेवा दिली म्हणून सर्व पूर्ण आणि पंचक्रोशेतील सर्व नागरिकांचे मी आभार मानतो आणि यापुढेही मी अशी सेवा रुग्णसेवा देत राहील इमर्जन्सी हँडल करत राहील तुम्ही सुद्धा मला त्याचप्रमाणे सहकार्य करा ही सुद्धा मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि मी जास्तीत जास्त वेळ आपल्यासाठी देण्यासाठी प्रयत्न करतो कारण की आपल्या बा... आपल्या पूर्णेमध्ये भरपूर सारे रुग्ण असे असतात की कुणाला कन्व्हर्जन म्हणजे झटका येतो कुणाला डेंगू असतो कुणाला मलेरिया असतो किंवा कॉम्प्लिकेटेड केसेस सेप्सेस असतो याच्यासाठी इथे अवेलेबल डॉक्टर नसल्यामुळे मला जास्तीत जास्त सेवा मला द्यावं लागेल आणि मी त्या सेवेला खरं उतरेल बस हीच की इतकं मी सा, सांगू इच्छितो एकदम आनंदाचा दा दिवस आहे आज आपण इथं पूर्ण शहरामध्ये हो एक चांगलं सुसौद्ध हॉस्पिटल आमचे खंडाराव मित्र त्यांचे चिरंजीव श्री गणेश खंडबाराव काजगुंडे यांनी आज इथं हॉस्पिटल काढलंय चंद्रमजूहार त्या हॉस्पिटल अत्यंत आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा आणि मला खात्री आहे त्यांची सेवा इतकी चांगली आहे त्यांच्यामुळंच आज त्यांना एवढा वैभव उत्पन्न झालाय पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा दोघा दाम्पत्याला दा, आणि आम्हाला हॉस्पिटलमध्ये आल्या सेवा करावी मी खंडाराव श्यामराव काजगुंडे गणेश डॉक्टर यांची वडील ज्याप्रमाणे मागायच्या वर्षी किंवा दवाखाना शेवटपासून जे जी सेवा केली त्याच्यापेक्षा आमचा मुलगा जास्त सेवा करील आणि येथील सर्व आरोग्य जे काही बिमार पडलेले माणसांची यांना या सुखरूप राहतील अशी मी ईश्वर त्यांनी विनंती करतो